मित्रांनो, मी Prasad Maskar Explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण आलो आहोत आपल्या आसपास इझिली आढळणारी कुरडू ही भाजी शोधायला आणि कुरडू या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणात औषधी गुणधर्म असतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा प्रकारे ही कुरडूचं झाड आहे आणि याची भाजी करून खाल्ली जाते. आपण ही कुरडूची भाजी शोधायला आलेलो आहोत. तर मित्रांनो, कुरडू ही अशी वनस्पती आहे जी पाऊस पडल्यानंतर आपल्या माळरानावर, शेताच्या बांधावर, पडीक जमिनीवर उगवलेली सहज दिसून येते. ही वनस्पती थंड गुणधर्माची असल्या कारणाने शरीरातील वाढलेली उष्णता कमी करण्यास ही खूप फायदेशीर आहे. कुरडू भाजीमध्ये लोह, झिंक, पोटॅशियम इत्यादी खनिज द्रव्ये मुबलक प्रमाणात असतात. मुतखड्यावर व लघवीच्या विकारांवर ही भाजी विशेष करून फायदेशीर आहे. रक्ती, मुळव्याध, चक्कर येणे, सांधेदुखी, कमजोरी दूर करण्यासाठी किंवा थकवा जाण्यासाठी, दातांचे विकार दूर करण्यासाठी, तसेच पुरुषांमधील लैंगिक थकवा कमी करण्यासाठी व शुक्राणू वाढीसाठी ही भाजी अत्यंत फायदेशीर आहे. ही भाजी पचायला हलकी व पित्तनाशक आहे. त्वचा विकार व चरबी कमी करण्यासाठी ही भाजी उपयुक्त ठरते. या भाजीमध्ये कॅल्शियम व फॉस्फरस असून बिया औषधांमध्ये वापरल्या जातात. बियांचा उपयोग अतिसार, नेत्ररोग, रक्तदोष, दृष्टीदोष, मूत्रदोष यांवर वापरला जातो. कुरडूच्या बियांची पावडर खडी साखर व दुधासोबत घेतल्यास शक्ती वाढण्यास मदत होते. या वनस्पतीच्या बिया मुतखड्यावर खडी साखरेसोबत घेतात. तसेच कफ असल्यास या बिया ताकासोबत कुटून घेतल्यास फरक पडतो. पोट साफ होण्यास ही भाजी दिवसातून एकदा अशी चार पाच दिवस खावी, पोट साफ होऊन जातं. तर मित्रांनो, पावसाळा संपत आल्यानंतर या भाजीला अशा प्रकारे बोंड येतात. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, इथे खूप सारी कुरडूची भाजी आणि त्यांना हे बोंड आलेले आहेत. यावेळेस लवकर पाऊस आल्यामुळे या भाजीला लवकर बोंड आले आहेत, नाहीतर मोस्टली दसरा आणि दिवाळीच्या टायमास ही बोंड येतात. आणि दसऱ्याला आपण जे दारामध्ये तोरण बांधतो त्या तोरणामध्ये हे जे बोंडच देखील वापरली जातात. तर अशा प्रकारे हे कुरडूचं झाड आहे. कदाचित तुमच्या भागामध्ये या कुरडू भाजीला वेगळं नाव असेल, तर तुम्ही देखील ह्या भाजीचे सेवन नक्की करून पहा, कारण की या ज्या औषधी भाज्या आहेत त्या पावसाळ्यातच आपल्याला एकदाच खायला मिळतात आणि यांमध्ये मोठ्या प्रमाणात औषधी गुणधर्म असतात. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.